नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या पीक पाणी या शेतीविषयक माहिती देणाऱ्या वाहिनीवर तुमचं स्वागत आहे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण केळी पीक व केळीच्या महत्त्वाच्या जाती कोणत्या आहेत हे या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तेव्हा चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर महाराष्ट्रामध्ये केळी लागवड मोठ्या प्रमाणामध्ये केली जाते आणि ह्या केळी लागवडीमध्ये प्रामुख्याने जळगाव जिल्ह्याचा नाव सर्वप्रथम घेतलं जातं. तर येथील केळी ही बाहेरच्या देशात देखील मोठ्या प्रमाणामध्ये निर्यात केली जातात. तर जगभरामध्ये तब्बल एक हजार प्रजाती आहेत आणि त्यामध्ये भारतातच दहापेक्षा जास्त केळीच्या प्रजाती प्रसिद्ध आहेत. अशाच काही प्रजातींची आपण या व्हिडिओच्याद्वारे माहिती घेणार आहोत. तर केळीच्या मुख्य अकरा जास्त प्रमाणामध्ये ज्या प्रजाती आहेत त्या प्रजातीमध्ये एक नंबरला आहे वामन कॅव्हेंडिश, दोन नंबरला आहे ग्रँड नेने, तीन नंबरला आहे रोबास्टा, चार नंबरला आहे रेशीम, पाच नंबरला आहे पुवान, सहा नंबरला नुसार पुवान, सात नंबरला लाल केळी, आठ नंबरला आहे विरुक्षती, नऊ नंबरला आहे नेदरान, दहा नंबरला केळीची जात आहे मंतान आणि अकरा नंबरला जर केळीची जात आणखी बघितली तर ती आहे करपुरावल्ली. ह्या अकरा प्रजाती आपल्या देशामध्ये प्रामुख्याने मोठ्या प्रमाणामध्ये घेतल्या जातात. तर आपण आता सविस्तर या जातींची वैशिष्ट्य किंवा यांची गुणधर्म काय आहेत ते आपण घे जाणून घेणार आहोत. तर एक नंबरला आहे वामन कॅव्हेंडिश. भारतामध्ये बासराई, जसशीप, काबुली, पाचा, वाझाई, मारिसस, मॉरिस कुझी, वाझाई सिंदुर्णी आणि सिंगापुरन अशा इतर नावांनीही वामन कॅव्हेंडिश लोकप्रिय आहे. म्हणजे वामन कॅव्हेंडिशला या या इतर नावानं देखील मोठ्या प्रमाणामध्ये ओळखलं जातं. ही भारतातील एक महत्त्वाची व्यावसायिक केळीची जी आहे ती जात आहे आणि याची उंची केवळ एक पॉईंट पाच ते एक पॉईंट आठ मीटर एवढीच असते आणि याचं फळ लांब, वाकलेलं, साल हलकं पिवळं किंवा हिरवं असतं आणि याचा लगदा मऊ आणि गोड असतो. फळांच्या पावडरचे वजन सुमारे वीस ते पंचवीस किलो असतं, ज्यामध्ये शक्यतो एकशे वीस ते एकशे तीस फळे असतात.
आणि हे पीक पिकाचं चक्र साधारणपणे दहा ते बारा महिना असतं आणि केळीच्या व्यावसायिक जातीपैकी हे एक सर्वात महत्त्वाचं असं जात आहे. एकूण केळीच्या उत्पादनापैकी अठ्ठावन्न टक्के ह्या केळीचं उत्पादन निघतं. आपण याची लागवड करत असताना ठिबक सिंचन पद्धत चांगली याला लागू होते आणि या जातीतून कधीकधी चाळीस ते पंचेचाळीस किलो किलोचे घड आपल्याला मिळतात. त्यामुळे याचे उत्पन्न हेक्टरी साधारण पन्नास ते साठ टन एवढं आपल्याला मिळतं. आणि लहान आणि मध्यम शेतकरी जे असतात यांची लागवड चांगल्या प्रकारे करू शकतात. ही प्रजाती भारताच्या केळी उत्पादकाच्या सर्व पारंपरिक आणि अपारंपरिक क्षेत्रामध्ये व्यावसायिकदृष्ट्या मोठ्या प्रमाणामध्ये आंध्र प्रदेश, कर्नाटक, तमिळनाडू आणि ईशान्य भागात प्रजातीची लागवड केली जाते. दोन नंबरला आहे ग्रँड नेने. एकोणीसशे नव्वदमध्ये ही प्रजाती भारतामध्ये जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये विकसित करण्यात आली आणि याची लागवड करण्यात आली. महाराष्ट्र आणि कर्नाटकातील केळी उत्पादकामध्ये ही खूप लोकप्रिय अशी जात आहे. यामध्ये द्वारका कवेंडिश जवळजवळ सर्वच गुणधर्म यामध्ये आहेत. या प्रजातीच्या वनस्पतीची उंची ही साधारण दोन पॉईंट दोन ते दोन पॉईंट सात मीटर एवढी असते आणि हे बारा महिन्यामध्ये फळ जे आहे ते या झाडाचं जातीचं तयार होतं. हिचं वाण इतर प्रजातीपेक्षा मोठं आहे. हिचं वरच्या बाजूस असलेले पट्टे स्पष्ट असतात आणि याच्या घडाचे वजन साधारण पंचवीस ते तीस किलो एवढं असतं. याची फळे जवळजवळ सारखीच आहेत आणि याचं दक्षिण अमेरिका आणि आफ्रिकेला निर्यातीसाठी जे आहे त्याची आपण लागवड करू शकतो. जर आपण बाहेरच्या देशामध्ये याची निर्यात करू इच्छित असाल तर आपण ही जात निवडू शकतो. तिसरी जात आहे रोबास्टा. रोबास्टाची Giant Cavendish, Pocho, Valerie Bombay Green, Pedapcha, Aarti, Harichal आणि पोराजाजी इत्यादी इतर नावं या रोबास्टा या जातीची आहेत. याचे फळ बॉम्बे ग्रीन प्रजातीसारखेच आहे, परंतु साल पिकल्यावर हिरवी राहते. बसराईपेक्षा उंच आणि ग्रँडनेपेक्षा लहान ही जात आहे. याची झाड जे आहे ते एक पॉईंट आठ ते दोन पॉईंट पाच मीटर एवढं उंच वाढतं आणि फळांचं वजन साधारण पंचवीस ते तीस किलो एवढं असतं. हे फळ आकारानं चांगलं आणि किंचित मुरडलेलं असतं आणि ही प्रजाती दमट भागामध्ये जे आहे ते चांगल्या प्रमाणामध्ये जे आहे ते उगवू शकते. तर पुढील जात आहे रेशीम. यामध्ये जे आहे ते मालभोग, रास्ताली, मार्टमन, रसाबळे, पुवन, आवे, अमृतपाणी इत्यादी प्रजाती आहेत. रेशीममध्ये सुद्धा इतर ह्या प्रजाती ज्या आहेत त्या आढळून येतात. यामध्ये प्रामुख्याने बिहार आणि बंग पश्चिम बंगालमध्ये जे आहे ते या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घेतलं जातं. याला विशिष्ट चव आणि सुगंधामुळे जगामध्ये एक प्रमुख स्थान आहे आणि हे मुसळधार पावसाचाही सामना करू शकतं.
तर पुढील जात आहे पुवान, अल्पन, चंपा, चायनीज चंपा आणि त्याचबरोबर चिनिया पलचनको दिन, डोरावाझाई, करपुरा इत्यादी नावाने देखील पुवान या जातीला ओळखलं जातं. या सर्व प्रजाती म्हैसूर समूहाच्या आहेत. तसंच या बिहार, तमिळनाडू, बंगाल आणि आसाम या राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये घेतली जाते. ही जी आपल्याला बघितलं तर ही याची जे झाड आहे लांब आणि पातळ असतं, उंचीला पण जास्त असतं. याची फळे लहान असतात आणि साल पिवळी असते आणि पातळ असते. खाण्यासाठी कडक, गोड आणि काहीसं आंबट असतं. प्रति घडास फळांची संख्या दीडशे ते तीनशे असते. पीक फेरा याचा साधारण सोळा ते सतरा महिना एवढा असतो. पुढची जात आहे नुसार पुवान. नुसार पुवान याला इलाक्की बाले असेही म्हणतात. ही कर्नाटकची एक प्रमुख जात आहे. याच्या फळांचा आकार खूप लहान आहे आणि साल अगदी कागदा एवढी पातळ असते. तर अशा प्रकारे ही नुसार पुवान जात आहे. तर तुम्ही अशा प्रकारे केळींच्या लागवड करत असताना जातींची माहिती घेणे अतिशय महत्त्वाचं आहे. योग्य जातींची निवड करून आपण लागवड करू शकतो. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, धन्यवाद.